हॅलो, नमस्कार, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर लवकरच आता नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे एक दोन दिवसात. तर त्यासाठी बऱ्याच जणांची धावपळ सुरू आहे आणि शॉपिंग चालली आहे, पूजेसाठीचं नवीन साहित्य घेतलं जातं आहे. तर त्यासाठीच मी काल मार्केटला गेली होती. मला अखंड दिवा घ्यायचा होता नवरात्रीत नऊ दिवसांमध्ये आपण जो की घरात लावतो, तर त्यासाठी मी मार्केटला गेली होती आणि सोबतच आणखीन काही थोड्याफार मी गोष्टी आणलेल्या आहेत पूजेसाठी लागणाऱ्या, तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे की जेव्हा कधी माझे व्हिडिओ नवीन येतील, मी अपलोड करेल तेव्हा सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि सध्याचं वातावरण असं आहे की घरातून बाहेर पडायचं म्हटलं की आधी पावसाचा अंदाज घ्यायला लागतो, कारण मध्येच ऊन मध्येच पाऊस असं काहीसं चाललेलं आहे आता, त्यामुळे घरातलंही आवरणं होत नाही आहे. तर मार्केटला गेल्यानंतर तर हे ठरलेलंच असतं की गेल्या गेल्या सगळ्यात आधी चांदीच्या गणपतीचं दर्शन मी घेते, जे की मार्केटला लागूनच आहे. आणि त्यानंतर बघू तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये शिरल्यावरच लागलीच तुम्हाला सगळं काही मार्केट देव्याचे साहित्यानेच भरलेलं दिसते. जिकडे नजर जाते तिकडे फक्त देव्याचे देव्याचंच सगळं सामान आहे, जसं की मुखवटे झाले, साड्या झाल्या, साज वगैरे सगळं काही. पण मला सगळ्यात आधी मला दिवा घ्यायचा होता, अखंड दिवा, तर तो बघायला म्हणून मी आतमध्ये गेली होती आणि दिवा घेतल्यानंतर मग बाकीचं काही सामान घेतलं होतं. तर ह्या शॉपवरून मी तो दिवा घेतला आणि ते खूप सुंदर असा हा अष्टलक्ष्मी कलशही मला दिसला होता, पण सध्या तरी तो घ्यायचा नव्हता.
तर दोनच दिवसांवर आता आपला नवरात्र उत्सव येऊन ठेपलेला आहे आणि सगळ्या सगळ्यात आधी सगळ्यांना येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. देवी आई तुमच्याकडनं जास्तीत जास्त सेवा करून घेऊ आणि माझ्याकडनंही. तर त्यासाठी मला तयारी करायची होती थोडी, बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या होत्या, जे की आपण घट वगैरे बसवता. मी घट तर नाही भरत, पण जो आपला नेहमीचा मंगल कलश भरलेला असतो त्यालाच मी सजवते, देवी आईचं रूप देते. तर तसं मागच्या वर्षीचं सामान होतं माझ्याकडे, पण मला नवीन सगळं काही घ्यायचं होतं. तरी बऱ्याच गोष्टी मी आणलेल्या नाहीत, कारण काही ऑनलाईन मागवलं आहे मी. तर त्यानंतर आल्या तरी चालतील. आणि ह्या ज्या गोष्टी मी घेऊन आले ह्या आपल्याला पहिल्याच दिवशी लागणार होत्या आणि ऑनलाईन भेटल्या असत्या, पण आता माझ्याकडे वेळ खूप कमी आणि ते कधी येतात याची काही शक्यता फारसं आपण सांगू शकत नाही. म्हणून मी स्वतः मार्केटला जाऊन त्या गोष्टी शोधण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी मला सगळं भेटलेलं आहे. मला वाटत होतं की जो काही आता व्हायरल आपण सोशल मीडियावर बघतोय तो दिवा मला भेटतो की नाही, पण तो भेटला आहे मला. आणि आणखीन चांगल्या क्वालिटीमध्ये मी त्याला म्हणजे बघण्याचा प्रयत्न केला, कारण तिथे दोन तीन व्हरायटी होत्या त्यामध्ये, तर तर ते मला तिथे गेल्यावर सेम टू सेम भेटले. थोड्या हेवीमध्ये आणलेलं आहे. तर तुमची उत्सुकता मी जास्त वेळ ताणून नाही धरत, तुम्हाला दाखवते आता मी काय आणलं आहे ते.
तर हा तो बॉक्स आहे जो की मी तिथेच अनबॉक्स केलं होतं बघण्यासाठी म्हणून आपण करतोच काही गोष्ट घेताना, मग मी तो पॅक नाही केला, तसंच ठेवला. तर हा तो मी दिवा आणलेला आहे. ही वात आहेच त्याच्यात आणि हे वात खालीवर करायला हे असं इथे एक हे आहे, चावी दिलेली आहे. आणि हे मला खूप आवडलं विशेष करून, कारण माझा आधीचा जो दिवा आहे जो की मी अखंड लावते, नवरात्रीत लावते तो असतोच, पण त्याच्यानंतरही माझ्याकडे घरात कंटिन्यू दिवा असतो बाराही महिने. तर त्याला खूप प्रॉब्लेम येतो, त्याच्यातली वात वगैरे चेंज करायची असते, स्वच्छ करायचं असतं आपल्याला तेव्हा. तर मला तरी नाही वाटत साईज मोठी असल्यामुळे याला काही तसा फारसा प्रॉब्लेम येईल, स्वच्छ करायलाही सोपं इझिली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता याच्यात सव्वाशे ते दीडशे एम एल आपलं तेल मावू शकतं. सॉरी, त्याच्यावरच बघून सांगते. हां, हंड्रेड पर्सेंट ब्रास म्हटलं त्यांनी आणि ऑइल कॅपॅसिटी एकशे पन्नास एम एल. तर इथे आपण याच्यात दीडशे एम एल आपलं तेल बसू शकतं. म्हणजे रात्री परत परत बघायची याला गरज नाही आहे. दिवसात आपण बऱ्याचदा चेक करतो, पण प्रॉब्लेम तर खरं तर रात्रीचाच असतो. तर हे एवढं तेल याच्यात मावणार आणि बऱ्यापैकी हेवी आहे. मला वाटतं हे वरचं आहे त्याचं, किती छान त्यांनी पॅक करून दिलेलं आहे ते. आणि हा काच आहे त्याच्यावरचा. तर असा काहीसा त्याचा लुक आहे. तर हा दिवा स्पेशली मला आणायचा होता आणि ऑर्डर जरी केला असता तरी आता दोन दिवसात त्याला म्हणजे येणं शक्य नव्हतं आणि आपल्याला दिवा हा पहिल्याच दिवशी लावायला लागणार आहे. आणि तसं माझा आहे ऑलरेडी आधीचा, तर तोही असणार आहे आता आणि तो आपोआप शांत होऊ देणार आहे मी, तो जेव्हा होईल तेव्हा. पण हा आता मी सुरुवात त्याची करणार आहे पहिल्या दिवसापासून. आणि दुसरे हे हेही मला बऱ्याच दिवसांचे घ्यायचे होते, पण तिथे गेल्यावर ठरवलं नव्हतं तसं काही, पण गेल्यावर समोर दिसलं तर हेही दोन मी घेऊन आली. कुठल्याही पूजेला ठेवायला छान वाटतं, डेकोरेशनही होतं. आणि त्यात आता असं आहे की आधी कसं असायचं की हे जे आहे बाहेरचं क्रिस्टल वगैरे असायचे, पण आतमध्ये आपल्याला पंती ठेवायला लागायची. आता याच्यात डायरेक्ट इनबिल्ड दिवाच आहे आणि दिव्याला बाहेरून ते कोटिंग केलेली, सॉरी हे असं हे लावलेलं आहे क्रिस्टलचं. तर हा एक आणि ही जोडी घेतली ॲक्च्युली. आणि शेवटचे दोन पीस होते ते. आणि ही ओढणी दिव्याईसाठी, कारण मोठी घ्यायची होती पण जास्त मोठी घेऊन माझा कलश ॲक्च्युली छोटा आहे आणि त्याच्यावर नारळही छोटंच बसतं. तर मुखवटाही मी एकदम सगळ्यात लहान साईजचा आणला आहे आणि मग मला भेटतही नव्हता. खूप प्रयत्न म्हणजे खूप ठिकाणी फिरायला लागलं की एवढी लहान साईज भेटत नव्हती. जिथे जायची तिथे संपले असं म्हणत होते, पण शेवटी भेटलं खूप सर्च केल्यानंतर.
आणि ही एक स्वस्तिकची आणली आणि मला हवी होती बांधणीतली, पण बांधणीमध्ये तिथे स्क्वेअरमध्ये होती आणि मला दुपट्टा टाईप हवी होती थोडी अशी लॉंगमध्ये, तर ही आणली सध्या. बघू नंतर एखाद्या वेळेस फेरफटका झाला गावात तर बांधणीचंही मी आणेलच. आणि हा एक खणाचा ड्रेस साडी देवीसाठी ही एक आणली. याच्यातही दुपट्टासुद्धा आहे मागे. आणि मला मी ठरवलं होतं ह्या वर्षी मला ग्रीनमध्येच घ्यायचं होतं. मागच्या वर्षी येलो होतं वाटतं, येलो कलरचं होतं मागच्या वर्षी माझा हा असा गेटअप. आणि नऊ दिवसांचे पूर्णही आणले असते मी, पण मग नंतरून मी नेहमी कलशाला तसं हे नाही करून ठेवत, एवढं सजून नाही ठेवत, सिम्पली ठेवलेला असतो. त्याच्यामुळे मी ह्या वर्षी एकच घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं हा देवीचा मुखवटा. तर हा मुखवटा मी आणलेला आहे. आणि तिथे मुखवट्यामध्ये एवढ्या व्हरायटी, एवढे प्रकार आणि सगळ्या प्रकारच्या देव्यांचे मुखवटे तुम्हाला बाजारात आता सध्या बघायला भेटतील. आणि बरेच जण नऊ दिवसांचे नऊ मुखवटे असे एकाच बॉक्समध्ये लावलेले होते आणि तसंही घेऊन जात होते, म्हणजे रोजच्या रोज चेंज करायला. पण मग एवढे आणल्यानंतर मग त्यांचं नंतर कसं त्यांचं आपल्याला म्हणजे आपल्याच्याने सांभाळ व्हायला पाहिजे आणि नंतरून व्यवस्थित काळजी घेतली गेली पाहिजे, म्हणून मग मी तसं न करता हा एकच आणला. आणि एक आहे आधीचा मागच्या वर्षीचा, तो बघेल मी, तो एकदम पूर्ण सिम्पल आहे, याला असं डायमंड वगैरे आहे, तो पूर्ण सिम्पल प्लॅस्टिकचा आणि त्याला वर्ण नथ वगैरे घालायला लागली होती मला. पण हा जर मी बसेल, कारण आपण जसं की घट बसवता बऱ्याच जणी आणि तसं आपला मंगल कलश असतो. तर हा अशा पद्धतीने मी देवीचा मुखवटा आणलेला आहे. आणि वाटलं मला काही तर मी साड्या वगैरे ड्रेस वगैरे नवीन अजून आणेल.
काही वस्तू होत्या ज्या की मी काल मार्केटमधून आणल्या होत्या, तुम्हाला आवडल्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.